चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे स्वामी महाराज प्रकट दिन. आज ही 2 मिनिटाची कथा बदलेल तुमचे आयुष्य. तुम्हाला मिळेल संपूर्ण सारामृताचे फळ. स्वामी प्रकट दिनाची ही कहाणी तुम्ही नक्की ऐका. तुम्हा सर्वांना माझा भावपूर्ण नमस्कार. आज मी स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाची कथा सांगणार आहे. कथा ही जो कोणी ऐकेल तो खरंच भाग्यवान ठरेल. आता या क्षणी हा व्हिडिओ जर तुमच्यासमोर आला असेल तर आवर्जून पहा. उधळा गुलाल वाजवा रे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनसुयेचा तू दत्त, सुमतीचा तू श्रीपाद, अंबाभवानीचा तू नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तू स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. इसवी सन 1856च्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. ते मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोटी नगरीत आले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस चैत्र शुद्ध तृतीया शके 1778 रविवार दिनांक 6 एप्रिल 1856 हा होता. दत्तात्रेयाचे अवतार असलेले अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा 10 एप्रिल 2024 बुधवार रोजी प्रकट दिन आहे. प्रकट पूर्वपटीका इसवी सन 1459च्या सुमारास श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरात निर्गुण पादुका स्थापन केल्या व त्यानंतर शैली यात्रेचे निमित्त साधून ते कर्दळी वनात अदृश्य झाले. या कर्दळी वनात सुमारे 300 वर्ष महाराजांनी कठोर तपश्चर्या केली. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूडतोड्याची कुऱ्हाड वारुळावर पडली. उद्धवा नावाच्या लाकूडतोड्याचे निमित्त साधून स्वामी महाराजांना पुन्हा भक्तांच्या कल्याणासाठी प्रकट व्हायचेच होते. वारुळावर कुऱ्हाड पडताक्षणी त्यातून रक्ताची धार उडाली. रक्ताच्या धारा वाहू लागल्या व क्षणातच दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक अजानुबाहू तेजस्वी मूर्ती प्रकट झाली. तेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज होत असे मानले जाते. आपल्या हातून या महापुरुषाला जखम झाली या विचाराने उद्धवाला दुःखही झाले आणि भयही वाटू लागले. पण भक्तासाठी माताच असलेल्या महाराजांनी उद्धवाचा अभय आणि आशीर्वाद देऊन गंगातीरी प्रयाण केले. गंगातीरावर भ्रमण करता करता ते कलकत्त्यास गेले व तेथे त्यांनी महाकाली मातेचे दर्शन घेतले. नंतर काशी प्रयाग असे भ्रमण करत करत ते उत्तरेकडून दक्षिणेकडे आले. स्वामींच्या प्रकट दिनाची विषयाची हकीकत आत्ता तुम्हाला मी सांगते. आता ऐका, स्वामी समर्थ महाराज कधी आले, कोठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काही माहिती नाही. पण स्वामीसुत नावाचे स्वामी समर्थ त्यांना आपला मुलगा मानायचे. त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजलेच की स्वामी असे प्रकटले तर भक्त हो. स्वामी समर्थ महाराजांची प्रकटण्याची हकीकत ही अशी की शेकडो वर्षांपूर्वी पंजाब प्रांतात एक हस्तिनापूरपासून सुमारे 12 म्हणजे जवळजवळ 24 किलोमीटर अंतरावर शैलीखेडा नावाचं एक गाव होतं. त्या गावामध्ये स्वामी महाराज प्रकट झाले असे मानले जाते. शैलीखेडा नावाच्या गावात विजयसिंह नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ व भाऊजांबरोबर राहायचा. तो मुलगा कोणासोबतही मिसळायचा नाही. नंतर तिथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी दिवळी होती. त्यात एक छोटीशी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजयसिंह खिशात खूप गोट्या भरून तेथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. पण तो गणपती मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचा पण डाव तो स्वतःच खेळायचा. असेच एक एक दिवस जात होते आणि नंतर त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखविण्याची गरज वाटू लागली. त्यावेळी त्याने विजयसिंहचे कारण करून, तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया. विजयसिंह आपला पण रोजच गोट्या घेऊन गणपतीबरोबर खेळायला जायचा. त्याला तो मित्र मानून त्याचा पण डाव तो स्वतःच खेळायचा. असेच एक दिवस जात होते आणि त्या परमात्म्याचा आज दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया. विजयसिंह आपल्या रोजच्या पद्धतीने त्याही दिवशी तो तेथे गेला. गणपतीबरोबर तो खेळायचा, पण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज याने त्या मूर्तीसमोर सर्व गोट्या टाकल्या आणि बोलले, बाप्पा, रोज मीच तुमचा डाव खेळतोय, पण आज नाही, आज तुम्ही तुमचा डाव खेळायचं बस. इतकंच त्याच्या तोंडातून शब्द निघतात. धरणी माता कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला. कोणालाच काही समजेनासे झाले. काही समजत नव्हते. काय होते हे पण कळत नव्हते. काय करणार? ती अद्भुत शक्ती आज प्रकटणारच होती. त्या ठिकाणी धरणीमाता कंपित होऊन दुभंगून त्यामधून एक 8 वर्षाची अतिशय तेजस्वी अशी बालमूर्ती प्रकट झाली. आणि तेच दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ महाराज होते. ते स्वामी समर्थ महाराज जे आज आपण त्यांची पूजा करतो आणि आज त्यांचा हा प्रकट दिन आहे, ते स्वामी महाराज आज प्रकट झाले होते. आणि तोच हा विजयसिंह गोट्या खेळताना जेव्हा स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे दिलेले वचन देऊन ते तेथून गुप्त झाले. थोडक्यात स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. भक्त हो, आता आपल्या मनात ही शंका उपस्थित होईल की ही गोष्ट कशी काय कळाली? पण या गोष्टीचा उलगडा असा झाला की कोकणातील हरिभाऊ स्वामी हे अक्कलकोटला आले होते आपल्या इच्छापूर्तीसाठी.
तेव्हा ते तिथे काही दिवस आले होते. एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलावले, आपल्या मांडीवर घेतले आणि सांगितले, आजपासून तू माझा उत्तराधिकारी झाला आहेस. सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी मूर्ती उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले, कारण ते तेथे इच्छापूर्तीसाठी आले होते. महाराष्ट्र सर्व सोडायला सांगत होते. हे पाहून त्यांना थोडे रडू आले. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले, अरे रडतोस काय? माझ्या पोट बघ किती मोठं आहे, त्याच्यावर हात फिरव बघू. ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले तेव्हा त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले. त्यातील एक आपलाच जन्म आठवला. विजयसिंह तो दुसरा तिसरा नसून तर तो स्वामी सुताचा पूर्वावतार होता. त्यानंतर या गोष्टीचा उलगडा झाला. या गोष्टीला स्वामींनी स्वतः मान्यता दिलेली आहे. ती पुढीलप्रमाणे. स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामी महाराजांनी सुरू केला. ज्यावेळी स्वामी महाराज हे उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामी सूत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींचे उत्तर असे होते की, माझं बाळ, मी सदैव ज्या प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव करत आहे. नाना रेखी नावाचे अहमदनगरचे स्वामी भक्त होते. ते स्वामी समर्थ स्वतःच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते आणि तर ते पिंगला ज्योतिषी विद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेच कुंडली बनवायचे काम सुरू केले आणि काही दिवसातच कुंडली बनली आणि त्यातील स्वामी प्रकटण्याचा जो मजकूर वरीलप्रमाणे होता. ते ही कुंडली घेऊन स्वामीपाशी आले. तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. स्वामींनी ती कुंडली भक्ताला सांगून माळ्यावर टाकायला सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि स्वामींनी परत ती कुंडली आणण्याची आज्ञा केली तेव्हा त्या कुंडलीवर हळदी कुंकू, अक्षदा, तुळस, फुले वाहून सर्व देवांनी त्या कुंडलीची पूजा केलेली होती. ती कुंडली पाहून स्वामींना खूप आनंद होऊन नानांचा उजवा हात हातात घेऊन त्यांनी आपल्या हातावर ठेवला आणि त्याच्या हातावर विष्णुपद उमटले. स्वामींचे आत्म अहमदनगरच्या स्वामींच्या प्रकटनालाच मान्यता दिली आणि त्याचाच प्रसाद म्हणून नाना रेखींच्या हातावर विष्णुपद उमटले. आजही स्वामींची ही कुंडली अहमदनगर मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःची नावं चंचल भारती, दिगंबर बुवा अशा नावाने ते कार्यरत होते. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचे पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहेत. असे असले तरी भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी भक्तांना दर्शन दिले. कुणाला विठू माऊलीच्या स्वरूपात दिले तर कुणाला विष्णूच्या स्वरूपात दर्शन दिले.
महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखवलेल्या आहेत, अशी ही स्वामी भक्तांची धारणा आहे. तर भक्त हो, अशी ही स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाची कथा आहे. ही कथा ऐकून तुम्हाला कसे वाटले तर नक्कीच कमेंटद्वारे मला शेअर करा आणि हो, कमेंटमध्ये आवर्जून श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करा. स्वामींनी सदैव सांगितले आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी खंबीर आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. स्वामी प्रकट दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.